काय सांगाल, काय संप आहे, काय मागणी आहे तुमच्या?
काय उस्मानाबाद शहरामध्ये भंगार रिक्षे येऊन चालले आहेत, कुठले बी गाड्या इथले येऊन चालले आहेत. आणि पुन्हा इथं सीएनजी पंपावर गेले की रांग मोठी मोठी लागते की त्यांना भरायला 2-2 2.5-2.5 तास जाते, त्यांना धंदा कवा करायला पाहिजे त्यांना. आणि इतर बाहेरची जी गाड्या आलेली आहेत इथं उस्मानाबाद शहरातील भंगार गाड्या, ती मुद्दाम चालतात गाड्या इथं.
मागणी काय आहे तुमची?
मागणी ही गाड्या सगळे स्क्रॅप गाड्या बंद व्हावा, प्रायव्हेट गाड्या बंद व्हावा. आणि उस्मानाबाद शहरातले रस्ते एवढे भंगार झालेत, मुरुमान टाकलेत, मोठमोठे दगड टाकलेले, तरी काही रिक्षाचं मेंटेनन्स फार निघाले असेल. आणि रिक्षाचे कुठं बी जायचं म्हणल्यावर 10 रुपयाला रिक्षावाल्याला परवडत नाही. आता भाडे वाढवायला पाहिजे आमचे.
काय आता काय केलं आज?
त्याच्यामुळे संप ठेवलेला आम्ही, एक दिवसात संप ठेवलेला आम्ही.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय करणार पुढं?
मग आम्ही पुन्हा आंदोलन करणार, पुन्हा आम्ही बेमुदत आंदोलन करणार आहोत.
काय सांगाल, काय संप आहे, काय मागणी आहे?
आमच्या मागण्या आहेत की इलेक्ट्रिक रिक्षाला पण परवाना कंपल्सरी करावा. इलेक्ट्रिक रिक्षाला परवाना नाहीये तर तो इलेक्ट्रिक रिक्षाला परवाना देण्यात यावा. आमचा इलेक्ट्रिक रिक्षाला विरोध नाहीये, पण शासनाने जे केलंय की फक्त लायसनवर त्यांना रिक्षा द्यायला लागलेत, ते बंद करावं, कारण परमिट धारक रिक्षावर अन्याय आहे हा. आणि दुसरी मागणी आहे जी बाहेरच्या गाड्या यायला लागल्यात, 01, 02, 12, 13, ज्या बाहेरच्या गाड्या आहेत त्या बंद व्हाव्या, कारण स्क्रॅप गाड्या तिकडच्या स्क्रॅप गाड्या इकडे चालायला लागल्यात, ते शासनाने लक्ष द्यावं.
रस्त्याबाबत काय म्हणणे?
रस्ते तर सगळे शहराकडचे खराबच आहेत, सगळे पूर्ण शहरातले रस्ते खराब आहेत. ते रस्त्यांची डागडुजी व्यवस्थित व्हावी ही आमची इच्छा आहे.